IUI म्हणजे काय? IUI म्हणजे Intrauterine Insemination. ज्यावेळी आम्ही IUIचा सल्ला देतो तेव्हा 50% लोक तरी म्हणतात, मग मॅडम हे आमचंच राहील का, शुक्राणू माझेच वापरले जातील का? बघा, IUIचे दोन प्रकार असतात. एक AIH म्हणजे artificial insemination using husband sperm आणि दुसरं AID, artificial insemination using donor sperm. हजबंडचे sperm count जर कमी असेल, हालचाल कमी असेल तर त्या केसमध्ये आपण IUI करतो. आणि जर हजबंडचा काउंट 0 असेल आणि कुठल्याच ट्रीटमेंटने तो वाढत नसेल आणि शक्य नसेल स्पर्म मिळणं, तर त्या केसमध्ये कन्सेंट घेऊन, तुमची कन्सेंट घेऊन जर तुम्ही तयार असाल तरच डोनर स्पर्म वापरून IUI केलं जातं. म्हणजे IUIमध्ये नेहमीच डोनर स्पर्म वापरले जातात असं नाही. इनफॅक्ट जास्त वेळा हजबंडचे स्पर्म वापरून IUI केलं जातं. आता IUIमध्ये नॅचरली ज्यावेळी प्रेग्नन्सी राहते त्यावेळी वजायनामध्ये सिमेन डिपॉझिट होतं. सिमेनमधले स्पर्म पोहून गर्भाशयातून गर्भनलिकेपर्यंत पोहोचतात, जे ओव्हरीमध्ये अंडाशयात जे फॉलिकल वाढून त्यातून स्त्रीबीज बाहेर पडतं. फॅलोपियन ट्यूब म्हणजे गर्भनलिका त्याला पकडून घेते, स्त्रीबीज गर्भनलिकेत येतं आणि स्पर्म तिथपर्यंत जाऊन त्या एगला फर्टिलाइज करून नळीमध्ये गर्भ बनतो आणि 3-4 दिवसांनी तो सरकत सरकत येऊन गर्भपिशवीमध्ये येतो आणि तिथे वाढतो. आता ज्यावेळी सिमेनमध्ये स्पर्म काउंट कमी असेल, हालचाल कमी असेल, त्यावेळी हा सर्विक्सचा अडथळा पार करणं शुक्राणूंना शक्य होत नाही. आणि कित्येक वेळा अनएक्सप्लेन infertility मध्ये स्त्रियांच्या सर्विक्समध्ये म्हणजे गर्भपिशवीचं जे तोंड असतं त्यामध्ये जो स्राव असतो तो स्पर्मला पोषक नसतो आणि तो स्पर्मला मध्ये जाऊ देत नाही, किंवा कधी कधी त्यात अँटी स्पर्म अँटीबॉडी असतात ज्या स्पर्मला डॅमेज करतात, म्हणून स्पर्ममध्ये जाऊ शकत नाही. तर अशाही केसेसमध्ये आपण IUIचा सल्ला देतो आणि सिमेन शुक्राणू इथे सोडण्याऐवजी वॉश केलेले हायली मोटाईल स्पर्म आपण इथे सोडल्यामुळे फर्टिलायझेशनचा चान्स जास्त असतो. म्हणून IUIमध्ये फक्त शुक्राणू वजायनामध्ये डिपॉझिट करण्याऐवजी ते गर्भपिशवीत सोडले जातात. हायली मोटाईल स्पर्म सेपरेट करून जे सिमेनमध्ये डेब्रीज असतात किंवा ॲबनॉर्मल स्पर्म असतात ते डिस्कार्ड केले जातात आणि हायली मोटाईल स्पर्म युट्रसमध्ये सोडले जातात. तिथून पुढे शुक्राणूने स्वतः जाऊन एगला फर्टिलाइज करायचं असतं आणि तिथून पुढची सगळी प्रक्रिया नॅचरल असते. म्हणून IUIमध्ये नेहमीच डोनर स्पर्म वापरले जातात असं मुळीच नाही.